नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. उद्या दिनांक 9 मे रोजी सकाळी 10 वाजता प्रशासकीय इमारत येथे होणार आहे सस्ती अदालत. यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन तहसीलदार श्रीमती उज्ज्वला पांगरकर यांनी केले आहे. अहमदपूर तालुक्यातील सामान्य शेतकऱ्यांना अतिक्रमित शेतरस्ते, पांदन रस्ते, शिवरस्ते मोकळे करणे कामी जलद न्याय मिळावा व प्रकरणाचा तातडीने निपटारा व्हावा या उद्देशाने महिन्यातील दुसरा व चौथा शुक्रवार 15 दिवसातून एकदा शक्यतो तहसील कार्यालय किंवा गरजेनुसार मंडळ मुख्यालयाच्या ठिकाणी सस्ती अदालत या नावाने छत्रपती संभाजीनगर विभागातील आठही जिल्ह्यामध्ये सस्ती अदालत हा उपक्रम राबविण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्या अनुषंगाने अहमदपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे शेतरस्ते, पांदन रस्ते, शिवरस्ते अतिक्रमित मोकळे करण्यासाठी तहसील कार्यालय अहमदपूर प्रशासनाच्या वतीने सस्ती अदालत उपक्रमाचे आयोजन दिनांक 9 मे शुक्रवार 2025 रोजी सकाळी 10 वाजता मध्यवर्ती प्रशासकीय इमारत दुसरा मजल्यावरील सभागृहात आयोजित करण्यात आलेले आहे. अहमदपूर तालुक्यामधील सहा मंडळाअंतर्गत अतिक्रमित शेतरस्ते, पांदन रस्ते, शिवरस्ते मोकळे करणे कामी जलद न्याय मिळावा, प्रकरणाचा तातडीने निपटारा व्हावा व सदर अदालतीमध्ये संबंधित नागरिक यांचे शेतरस्ते, पांदन रस्त्यावरील अतिक्रमण काढणेबाबतची सर्व संबंधित शेतकरी यांच्यासोबत चर्चा करून तसेच समुपदेशन करून सामंजस्याने निकाली काढणे याबाबत सदरील दिवशीच्या सस्ती अदालतमध्ये कार्यवाही करण्यात येणार आहे. याची नोंद घेऊन अहमदपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिक्रमित शेतरस्ते, पांदन रस्ते, शिवरस्ते मोकळे करणे कामी दिनांक 9 मे शुक्रवारी सकाळी 10 वाजता मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरील सभागृह येथे सस्ती अदालतीमध्ये उपस्थित राहावे असे आवाहन तहसीलदार श्रीमती उज्ज्वला पांगरकर यांनी केले आहे.